नमस्कार, जय शिवशंभू मित्रांनो. मित्रांनो, सध्या भारत सरकारची एक योजना खूप चर्चेत आहे, तिचं नाव आहे आयुष्मान भारत योजना. या योजनेअंतर्गत आपल्याला दोन कार्ड काढता येतात, एक आहे आभा कार्ड आणि दुसरा आहे आयुष्मान कार्ड. तर ह्या दोन कार्डची नावं ऐकून बरेच जण संभ्रमात आहेत, तर बऱ्याच लोकांना असंही वाटतं की ही दोन नावं एकाच कार्डची आहेत, तर तसं नाही आहे. हे दोन्ही कार्ड वेगवेगळे आहेत, यांचे फायदे हेही वेगवेगळे आहेत. या दोन्हीमधील फरक जाणून घेण्यासाठीच मी आजची ही छोटीशी पण महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवली आहे, तर ती तुम्ही पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला या दोन्हीमधील फरक समजेल. तसेच तुम्ही जर हे दोन कार्ड अजूनही काढले नसतील तर ते लवकरात लवकर काढून घ्या. त्या दोन कार्डबद्दलची व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे. तसेच ही जी आता व्हिडिओ चालू आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या दोन व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल, तिथे जाऊन तुम्ही हे दोन्ही कार्ड काढू शकता. तर आभा कार्ड आणि आयुष्मान कार्ड या दोन्हीमधील फरक जाणून घेण्यासाठी चला जाऊया स्क्रीनवरती.
तर इथे आपण समजून घेऊया आयुष्मान कार्ड आणि आभा कार्डमध्ये काय फरक आहे. त्यासाठी पहिल्यांदा पाहूया आपण आयुष्मान कार्ड म्हणजे काय. आयुष्मान कार्ड हे आरोग्य विमा कार्ड आहे जे आयुष्मान भारत राष्ट्रीय आरोग्य संरक्षण योजना अंतर्गत सुरू करण्यात आले आहे. ही योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आली आणि आता ती प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच P M J A Y म्हणून ओळखली जाते. या योजनेअंतर्गत शासनमान्य ठराविक दवाखान्यांमध्ये खर्चिक आजारांवर गरीब कुटुंबांना प्रतिवर्षी पाच लाख रुपयांचे आरोग्य विमा संरक्षण दिले जाते. म्हणजेच या आयुष्मान कार्डचा वापर करून ज्या आजारांचे उपचार महाग असतात ते तुम्ही विनामूल्य करू शकता. फक्त त्यासाठी दोन अटी आहेत. पहिली म्हणजे ज्या व्यक्तीला उपचार घ्यायचे आहेत त्याच्या नावे आयुष्मान कार्ड असायला पाहिजे आणि दुसरी अट म्हणजे आयुष्मान भारत योजनेअंतर्गत काही जे आजार आणि दवाखाने ठरविण्यात आलेले आहेत त्यानुसार उपचार घेता येतील. आता तुम्ही म्हणाल हे आजार कोणते आहेत आणि कोणत्या दवाखान्यात उपचार मिळतील, तर त्याच्या सविस्तर माहितीसाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या योजनेअंतर्गत मुंबईमधील कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार मिळतो तसेच महाराष्ट्रामधील कोणकोणत्या भागातील कोणत्या दवाखान्यांमध्ये या योजनेअंतर्गत उपचार मिळतात याचा सर्व तपशील तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे प्रतिवर्ष पाच लाखाचं आरोग्य विमा मिळतोय, म्हणजे दरवर्षी पाच लाखाचं जर उपचार करायचे असतील तर. तर आता जाणून घेऊया Abha health I D card म्हणजे काय, म्हणजे आभा कार्ड म्हणजे काय. तर हे एक डिजिटल आरोग्य खाते कार्ड आहे. तर आभाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर आभाचा फुलफॉर्म पहा काय आहे ते. आभा म्हणजेच Ayushman Bharat health account number. यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे ज्यात फक्त नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाते. हे कार्ड एक प्रकारे आपल्या आधार कार्ड सारखं असतो आणि त्यावर एक चौदा अंकी नंबर असतो. इथे पहा, याच नंबरचा वापर करून रुग्णाची सगळी मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना माहिती होऊ शकेल. त्यात कोणत्या व्यक्तीचा कोणत्या आजारांवर इलाज झाला, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणती औषधं देण्यात आली, रुग्णाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने साठवली जाईल.
या कार्डचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे दवाखान्यात जाताना तुम्हाला आधीच्या डॉक्टरांची चिठ्ठी, गोळ्यांची कागद सोबत न्यायची गरज पडणार नाही. तुम्ही आभा नंबर सांगितला की डॉक्टर तुमचा पूर्वीचा आरोग्यविषयक डेटा पाहू शकतील. त्यामुळे समजा तुमच्याकडे जुन्या टेस्टचे रिपोर्ट नसले तरीही तुम्हाला पुन्हा सगळ्या टेस्ट करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे वेळ आणि पैशाची बचत होईल. मात्र लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं सांगतोय की आभा कार्डचा वापर करून तुम्हाला कोणताही डिस्काउंट मिळणार नाही. आभा कार्ड एखाद्या मेमरी कार्डप्रमाणे आहे. तुम्हाला मोफत उपचारासाठी आयुष्मान कार्डचाच वापर करावा लागेल. आता दुसरा फरक पाहूया, तो म्हणजे आयुष्मान कार्ड फक्त गरीब वर्गासाठीच आहे. कारण प्रत्येक गरीब जनतेला मोठमोठ्या आजारांवरती उपचार घेता यावेत हा या योजनेचा हेतू सांगितला जातोय. तर आभा कार्डच्या बाबतीत तसं नाही आहे. आभा कार्ड हा प्रत्येक भारतीय बनवू शकतो, कारण त्यात फक्त आरोग्यविषयक माहितीच साठवली जाते. आता पुढील फरक पहा. आयुष्मान कार्ड हे उपचारादरम्यान आर्थिक लाभ देते, मात्र आभा कार्ड आहे तो आरोग्याची माहिती पाहण्यासाठी आणि ते साठवून ठेवण्यासाठी वापरला जातो. जसं की मी तुम्हाला वर सांगितलं होतं की हाच यातील मोठा फरक आहे. आता त्यानंतरचा फरक पहा. आयुष्मान कार्ड मार्फत शहरी आणि ग्रामीण लोकसंख्येसाठी वेगवेगळी मोजमाप किंवा परिमाण हे वेगवेगळे असू शकतात. म्हणजेच आर्थिक लाभात गाव आणि शहर असा फरक मिळू शकतो. तर आभा कार्डमध्ये माहिती साठवण्यासाठी कोणतंही मोजमाप नाही. त्यात कोणताही भारतीय व्यक्ती कितीही माहिती साठवू शकतो किंवा डिलीट करू शकतो. त्यामुळे दोन्ही कार्ड हे महत्त्वाचेच आहेत आणि तसंही ते कार्ड काढण्यासाठी आपल्या खिशातले पैसे जाणार नाहीत, मोफतच आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ते काढून घ्या सर्वांनी आणि ते काढण्यासाठी कोणालाही पैसे देऊ नका, ते पूर्णपणे मोफत आहेत.
तर मंडळी, हा फरक होता आयुष्मान कार्ड आणि आभा कार्ड या दोन कार्डमधील. तो तुम्हाला समजला असेलच अशी मी आशा करतो. आणि तरीही जर नसेल समजला तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, तुम्हाला नक्की समजेल. आणि तरीही जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुमची मदत करेनच. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माहिती आवडली तर लाईक करा, तसेच तुमच्या इतर नातेवाईकांना, मित्रपरिवाराला सेंड करा. तर लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.